श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकणारा यश यादवच्या मृत्यूचा आज चौथा दिवस आहे. त्याच्या धार्मिक अंत्यविधीनंतर आज त्याचे आईवडील व नातेवाईक गावभाग पोलीस ठाण्यामध्ये आले होते. त्यांनी आज येथील पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांची भेट घेतली आणि यशच्या न्यायाबद्दल मागणी केली. त्यांनी सांगितले, यश याने आत्महत्या केली नाही तर त्याचा खून झाला आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या खून प्रकरणामध्ये पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आहे. या प्रकरणामध्ये पोलीस उपनिरीक्षक पूनम माने यांनी देखील पुरावे नष्ट करण्यासाठी अकॅडमीला मदत केली असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. दरम्यान हे प्रकरण आपण जितकं सरळपणाने पाहत होतो तसे नाही. आता हे प्रकरण एका मुख्य वळणावर आले आहे. या कुटुंबांनी, यशच्या कुटुंबियांनी मागणी केली आहे, जर पोलीस अधीक्षकांनी देखील आमची दखल घेतली नाही, न्याय दिला नाही तर आम्ही याबाबत सीआयडीला मागणी करू आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सीआयडी कडे करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
त्या मॅडम वरती गुन्हा दाखल झाला, कारण त्यांची अरेरावीची भाषा, त्यांनी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
कुठले मॅडम?
API madam पूजा माने, त्यांच्यावर पहिला गुन्हा त्यांच्यावर झाला पाहिजे, कारण त्यांची उद्दाम भाषा, उर्मट भाषा, जे माझ्या बाळा म्हणजे समजा माझ्या बाळा माझ्यावर जे आले त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. पूर्ण पुरावे नष्ट केले, सगळं क्लीन केलंय. ह्यांची क्लीन ज्यावेळेस ह्या इन्सिडेंट घडतो त्यावेळेस त्यांची जबाबदारी असते की सील करायला पाहिजे, कारण त्याचे काहीतरी नमुने ठसे वगैरे सापडतात. यांनी बायका लावून ते सगळं क्लीन केले, मग हे का केलं? पहिला हा मुद्दा आहे. पूर्ण
पोलिसांच्या उपस्थित उपस्थित करायला पाहिजे होतं.
पोलींच्या
दुसरी तुमची मागणी काय असेल?
दुसरी, त्या अकॅडमीवर पहिला गुन्हा पहिला झाला पाहिजे.
कुठली अकॅडमी?
श्रद्धा इन्स्टिट्यूट, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का जा ही घटना घडल्यावर त्या म्हणजे पूर्ण कुटुंबाचे मालक तांबे सर, त्यांनी लक्ष घालायला पाहिजे होतं. पूर्ण जे जे कुटुंब आता संस्थापक आहेत म्हणजे तेच मेन कुटुंब आहे, तेच आई वडील आहेत. त्यांनी हे घडल्यावर त्यांचं कर्तव्य होतं पोलिसांना बोलवायचं, पालकाशी संवाद साधायचं, मग बॉडीला हात लावायचं. तिथं काही बोलवलं नाही. एखादी दवाखान्याची गाडी बोलवायची, ते गाडी बोलवली नाही. माझ्या मुलाला टू व्हीलरवरून आणले. यांची एवढे बरं राहू दे, तुम्ही हे जे नाही बोलवलं ना दवाखान्याची, तुमची स्वतःच्या गाड्या होत्या का नाही? स्वतः सर यायला पाहिजे तिथं, तांबे सर तिथं यायला पाहिजे, कारण तुम्ही कुटुंब प्रमुख आहे. एक आई वडील तुम्हीच आहे, तुम्ही करायला पाहिजे ना ते. मग तुम्ही तुमची स्वतःची गाडीत ना मुलाला माझ्या टू व्हीलरवरून आणले दवाखान्यात, मग हे काय मग चाललंय तुमचं?
आता पोलिसांची काय चर्चा झाली?
आता पोलिसांची चर्चा झाली, आम्हाला न्याय हवाय आणि हे सगळं पूर्ण घातपाताचा प्रकार आहे, सखोल चौकशी झाली पाहिजे. हा प्री प्लॅन आहे सगळा, प्री प्लॅन म्हणजे प्री प्लॅन आहे. आणि ह्या मॅडम प्रत्येक वेळी तांबे सरांची बाजू घेऊन बोलतात, ह्या पूजा माने मॅडम. त्यामुळे त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे, पहिला गुन्हा तिच्यावर दाखल झाला पाहिजे.
पुरावे नष्ट करत असताना मॅडमचा स्वभाव स्पष्टपणे दिसून आला.
कारण मी आज माझं बाळ गमावलंय, उद्या कुठल्या आईने बाळ गमवू नये. कारण माझं आज बाळ गेलंय का नाही ते मी काय म्हणजे काय त्रास भोगतोय हे मला माहितीये.
पुरावे नष्ट करणं
आज माझा गोळा गेलाय, उद्या दुसऱ्या कोणाचा गोळा जाऊ नये ह्यासाठी मी लढते. माझं बाळ काय मी लढून माझं बाळ परत येणार नाही, पण माझ्या सारख्या आईंचं, माझ्यासारख्या बाळाचं म्हणजे शांत बाळांचं असे बळी जायला नको. प्रामाणिक बाळ जे असतात ना, जे अभ्यास करणारे, शांत निर्मळ मनाचे, त्या बाळांची बळी जाऊ नये. तुमचे पेमेंट एवढं घेऊन जर मुलांना तुम्ही जर टॉर्चर करत असाल, असं काय घडलं तेव्हा माझ्या एवढ्या एवढ्या वेळेत काय घडलं, एवढं टोकाचा निर्णय बाळाने घेतलं.
वर्षभरात काय
मॅडम, आता तुम्हाला पोलिसांनी काय सांगितलं?
आता तुमचे काय असेल ती मागणी लेखी लिहून द्या. आणि त्या पहिला मी सांगितलं त्या मॅडमवर पहिला त्या तपास व्यवस्थित केला.
आता आम्ही लेखी निवेदनाद्वारे दोघांनाही त्या मॅडमवर गुन्हे दाखल करण्यासाठी पत्रव्यवहार करतोय. दुसरी गोष्ट, हा सगळा घटनाक्रम संशयास्पद आहे. म्हणजे मुळात काय झालं, जी घटना घडली आहे त्या घटना घडलेल्यापासूनची पुरावे आणि ती परिस्थिती ही पोलिसांनी सुद्धा बघितलेली नाही आणि प्रशासन त्यांना कुठेतरी पाठीशी घालायचा प्रयत्न करते. आमच्या नातेवाईकांची सुद्धा टीम बी तिथं काम करते. उद्यापर्यंत जर हा गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही एसपी ऑफिसला स्वतः सगळे नातेवाईक आणि आमच्या काही पदाधिकारी जाऊन बसणार आहे. कारण हा सगळा घटना ह्याचे पुरावे आम्हाला द्यायची वेळ यायला लागल्या. म्हणजे जे तपासायचं ते बाजूला राहिलं, पण ते कसं नष्ट करायचं यासाठी प्रयत्न व्हायला लागले. मुळात पंचनामा झाला की परिस्थिती बघत असताना ते टॉय, दोन्ही टॉय मुलाच्या ड्रेसला आणि एक आता स्वतः आमच्या सोबत आहे. मग दिलेला टॉय कुठल्या मुलाचा आहे किंवा त्या टॉयला फास लागू शकतो का, ही परिस्थिती जर तिथं डेमो घेतला, प्रॅक्टिकल डेमो घेतला तर ती परिस्थिती शक्य नाही. बरेच प्रश्न अनुत्तर येतात. मग ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळाले तर हा घातपात आत्महत्या नसून हा 100% नियोजित खून आहे असं आमचं नातेवाईकांचं मत आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही सीआयडी चौकशीची सुद्धा मागणी करणार आहे. हो.